गुरुवार हा स्वामींचा वार असतो हे सगळ्यांना माहीत आहे आणि गुरुवारच्या दिवशी केलेली प्रत्येक सेवा ही स्वामींपर्यंत पोहोचत असते. म्हणून गुरुवारी या मंत्राचा जप तुम्ही करून बघा. तुमच्या कितीही मोठ्या अडचणी असतील, कितीही मोठ्या समस्या असतील, स्वामी स्वतः येऊन त्या अडचणी, ते दुःख, त्या समस्या तुमच्या दूर करतील. आणि या गोष्टीचा, या कामाचा, या सेवेचा, या मंत्राचा अनुभव, प्रचिती तुम्हाला नक्की स्वामी देतील. स्वामींची सेवा जर आपण छोटी मोठी कोणतीही सेवा केली तर त्या भक्ताला, त्या सेवेकऱ्याला अनुभव नक्की येतो, चमत्कार त्याला नक्की दिसतो. फक्त त्याच्या मनात ती श्रद्धा, तो विश्वास हवा. हा मंत्र फक्त गुरुवारच्या दिवशी तुम्हाला एक माळ करायचा आहे. मग तुम्ही तो स्वामींच्या मठात जाऊन करा, स्वामींच्या केंद्रात जाऊन करा किंवा तुमच्या घरी देवघरासमोर बसून सकाळी किंवा संध्याकाळी एक माळ या मंत्राचा जप करा. मनात श्रद्धा, विश्वास ठेवा, स्वामी प्रसन्न होताच. कारण स्वामींच्या दरबारी जोही भक्त येतो तो खाली हात कधीच जात नाही. आज नसेल उद्या, उद्या नसेल पण परवा त्याला स्वामी नक्की देतात. फक्त ती योग्य वेळ यायची वाट तुम्ही बघा आणि योग्य वेळ आली की मग तुम्हाला भरभरून स्वामी सगळं देतील. जे तुम्हाला हवं ते सगळं स्वामी देतील. फक्त मनात श्रद्धा ठेवा, विश्वास ठेवा आणि डगमगू नका, हार मानू नका, सेवा सोडू नका. आता हा मंत्र कोणता आहे? हा मंत्र गुरुवारच्या दिवशी तुम्हाला एक माळ जप स्वामींच्या समोर बसून करायचा आहे. हा मंत्र काही असा आहे. ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः. मित्रांनो, अगदी हळुवार सावकाशपणे या मंत्राचा जप करा. तुमच्या सर्व इच्छा, मनोकामना स्वामी पूर्ण करतील. सर्व अडचणी, सर्व समस्या स्वामी दूर करतील आणि अनुभव तुम्हाला नक्की येईल. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.